उसाच्या आंतरमशागतीतील सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे उसाला भर देण्याचं, म्हणजेच बाळबांधणी करण्याचं. पण बाळभरणी करत असताना अलीकडे भरणीमध्ये बरेच गैरसमज झालेले आहेत. उसाची बाळबांधणी का करावी, बाळबांधणी नेमकी केव्हा करावी यामध्ये गल्लत होताना दिसते. बाळबांधणीविषयी कृषी संशोधक आणि ऊसतज्ञ डॉक्टर अंकुश चोरमले यांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेऊयात. ऊसाचे फुटवे जर मर्यादित ठेवायचे असतील तर ऊसाला योग्य वेळी माती लावणं म्हणजेच बाळबांधणी करणं खूप गरजेचं आहे. आपण काय करतो, ऊसाला माती लावायला चालढकल करतो किंवा बाळबांधणी चुकीच्या वेळेला करतो. बऱ्याच वेळेला शेतकरी एकच बांधणी करतात, पण असं न करता योग्य वेळी बाळबांधणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण पाहूयात बाळबांधणी का करावी. तर बाळबांधणी करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे ऊसाचं संख्या नियोजन चांगलं होतं, ऊसाची जाडी चांगली यायला मदत होते, पाण्याचंही योग्य नियोजन करता येतं. तसेच ऊसाची योग्य संख्या ठेवण्यामागचं कारण म्हणजे अनेक शेतकरी ऊसाला जेवढे फुटवे येतील तेवढे फुटवे ठेवायला प्रयत्न करतात, तेवढे फुटवे जगवायचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्याला वाटतं कारखान्याला जास्त ऊस जाईल आणि जास्त उतारा मिळेल, पण आपलं इथेच चुकतं. हा गैरसमज आपण काढून टाकला पाहिजे. ऊसाला फुटवे हे मर्यादितच ठेवले पाहिजेत. समजा ऊसाची 5 बाय 1.5 फूट अंतरावर लागवड केली असेल तर एका गड्ड्यामध्ये 7च ऊस ठेवावेत. त्यामुळे एका ऊसाचं वजन 2 ते 3 किलोपर्यंत जाऊ शकतं आणि ऊसाचा उतारा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. आता आपण बाळबांधणी केव्हा करावी याविषयीची माहिती घेऊयात. लागवडीनंतर ऊसामध्ये 70 ते 80 दिवसादरम्यान बाळबांधणी करावी. ज्या वेळेला 6-7 फुटवे दिसायला लागतील त्यावेळेला बाळबांधणी करावी. त्यासाठी रिव्हर्स पॉवर टिलर चालवून माती उडून माती ऊसाच्या बुडख्यात पडली पाहिजे, याची काळजी घ्यायची. माती जर बुडख्यात पडली नाही तर मोठ्या बांधणीच्या वेळेला परत उचलून माती टाकली जात नाही. त्यामुळे काय अडचण होते तर परत पुढच्या वेळेला जी गव्हाण राहिलेली असते म्हणजे जी 2 ऊसांमध्ये जागा शिल्लक राहते त्यामध्ये परत उचलून ही माती पडत नाही, त्यामुळे ऊसाला चांगल्या पद्धतीने भर लागत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, सुरुवातीच्या बाळबांधणीला एकदाच माती उचलून पडली पाहिजे. साधारणपणे ऊसाची एखादी कांडी खाली बुडल इतकी माती लावावी. बाळबांधणी करताना पॉवर टिलर आपण रिव्हर्स चालवतो. समजा कोंबाची उंची थोडी कमी वगैरे असेल तर कडेचे एखादे दुसरे पाते जरी काढून आपण बाळबांधणी केली तरी चालू शकते. ऊसाच्या जातीनुसार फुटव्यांची वाढ वेगवेगळी असते. ऊसाच्या को 8632 जातीमध्ये 70 दिवसामध्ये देखील बाळबांधणी करता येते. फक्त ऊसाच्या फुटव्यांच्या वाढीच्या स्पीडवर आपल्याला ही बाळबांधणी करावी लागते. या जातीमध्ये बाळबांधणी करताना दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. पहिली म्हणजे त्यात ऊसामध्ये गव्हाण राहिली न पाहिजे आणि दुसरी म्हणजे शेतात जर योग्य प्रकारे वापसा नसेल म्हणजे माती जास्त आलेली किंवा जास्त कोरडी असू नये, त्यामुळे माती उचलून टाकली जात नाही. अशा प्रकारे ऊसाची बाळबांधणी करताना काळजी घेतली तर नक्कीच ऊस उत्पादन वाढण्यास मदत होईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.